जय महाराष्ट्र. सर्वप्रथम माझ्या गुरूंना आणि आईवडिलांना गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज गुरु पौर्णिमा विशेष आपण ओल्या नारळाची बर्फी बघणार आहोत. त्यासाठी एक मोठा ओला नारळ किसून घेतलेला आहे. तो किसताना फक्त त्याचं किस फक्त वरवरचं व्हाईट घेतलं आहे, तर ब्राऊन आलं तर ते तुम्ही काढून टाकणार आहात, कारण आपल्याला बर्फी व्हाईटच करायची आहे. त्यानंतर नॉनस्टिक असं भांडं घेऊन त्यात थोडंसं तूप घालून ओला नारळ त्या तुपावर परतून घेतलेला आहे ओला. त्यानंतर नारळ किती गोड आहे त्याप्रमाणे तुम्ही त्या अंदाजे साखर घालू शकता. हा नारळ गोड असल्यामुळे मी एक वाटी साखर त्यात घातली आहे आणि थोडीशी वेल वेलची कुटून घातलेली आहे. तो सार पूर्ण एकजीव होईपर्यंत तुम्हाला ढवळतच राहायचं आहे. लक्षात ठेवा की जास्त शिजवल्यानंतर तुमची बर्फी कडक होणार आहे. तो सार शिजवताना कुठेही फिरू नका, एका जागेवर शांतपणे उभे राहून तो ढवळत राहा. त्यानंतर तो एकजीव झाल्यानंतर प्लेटला थोडंसं तूप लावून ते सारण थापून घेतलेलं आहे आणि सात ते आठ घंटे तिला बाहेर ठेवलेली आहे. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली तर ती बर्फी एकजीव होणार नाही आणि कडक होईल. तुम्हाला पेशन्सली बाहेर ठेवायची आहे. तुम्हाला जर गुरुपौर्णिमेचा हवं असेल तर तुम्ही एक दिवस आधीच करा. तुम्हाला हवे तर तुम्ही ड्रायफ्रूट घालू शकता. मी ड्राय बदाम आणि केसर घातलेला आहे. तुम्ही बघू शकता छान अशी घरगुती काही न करता जास्त मेहनत न घेता अशी छान अशी ओल्या नारळाची बर्फी आपली तयार झालेली आहे. Thank you.